आत्ता मी शेवते परिसरामध्ये आहे. pandharpur तालुक्यातल्या सर्व ग्रामीण भागामध्ये, त्याचबरोबर जास्त प्रमाणात करकंब भागामध्ये कालच्या वादळी वाऱ्यामुळं शेतीचं प्रचंड असं अतोनात नुकसान या ठिकाणी झालं आहे. निश्चितच शेतकऱ्यांनी कष्ट करून डाळिंब असेल, केळी असेल, हे पीक हातातोंडाशी आलेलं आज जमीनदोस्त या वाऱ्यामुळं झालं आहे. त्यामुळं आज मी शेवते परिसरात पाहणी केली असता म्हणजे हार्वेस्टिंगला आलेले का लवकरच एक 10-12 दिवसात ज्या बागा केळीच्या निघणार होत्या माल विकण्यासाठी, त्या आज जमीनदोस्त झाल्यामुळं शेतकऱ्यावर खऱ्या अर्थानं उपासमारीची वेळ आली आहे. मी या निमित्ताने आमचे नेते आदरणीय आमदार प्रशांतरावजी परिचारक साहेब यांच्या माध्यमातून शासन दरबारी प्रयत्न करून तातडीनं प्रांताधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील यांच्याकडे मागणी करून तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मोबदला या निमित्ताने मिळाला पाहिजे.